नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आमच्या ऑफिसमध्ये एका चॅनलचे ज्येष्ठ पत्रकार आले होते आणि त्यांच्याशी मी गप्पा मारत होतो. गप्पा मारता मारता अर्थातच आपले विषय कुठले निघणार, तर राजकीय विषयच निघणार. मी त्यांना म्हटलं की आज बातमी आलेली आहे ती म्हणजे uddhav thackeray गट जो आहे तो मनसेला 40 जागा देणार आहे. तर ही बातमी म्हणलं आम्ही आता नुकतीच चालवलेली आहे. तर ते हसले गालातल्या गालात आणि ते मला म्हणले की तुला वाटतंय की 40 जागा uddhav thackeray देतील? म्हणलं देतील नाही, असं त्यांच्या बैठकीमध्ये सगळं ठरलेलं आहे. हो, ते कदाचित देतील, 40 काय 50ही देतील, पण तुला असं वाटतंय का की मनसे या जागा स्वीकारेल? म्हणलं का नाही स्वीकारणार, उलट माझं तर मत असं आहे की मनसेच्या दृष्टीनं या समाधानकारक जागा आहेत. म्हणजे इतकं जर हे सगळं सोपं गणित असतं तर मग आत्तापर्यंत devendra fadnavis इतके कूल का राहिले असते? तर मी म्हणलं म्हणजे माझ्या लक्षात नाही आलं. मी म्हणलं म्हणजे नाही, म्हणलं बघ devendra fadnavis एकदम कूल आहेत, कुठे त्यांची धावपळ नाही सुरू, काय त्यांची एक राज ठाकरेंबरोबर भेट झाली असेल एवढंच, पण कुठेही म्हणजे या दोघांची युती होतीये, यांच्यामध्ये एवढ्या गोष्टी पुढे जात आहेत याचा कुठलाही लवलेश त्यांच्या चेहऱ्यावर नाही, ते एकदम शांत कूल आहे. याचा कधी विचार केलास का मला म्हणाले. तर म्हणलं मी याचा विचार नाही केला, पण मग त्यांनी मला काही मुद्दे सांगितले. ते म्हणले तू एक काम कर, या मुद्द्यांचा विचार कर, म्हणजे तुला कळेल की devendra fadnavis इतके कूल काय. मग आमच्या बाकीच्या इतर गप्पा झाल्या, ते निघून गेले. मी त्यांच्या त्या मुद्द्यांवर विचार करत राहिलो, थोडासा त्याच्यावर अभ्यास केला आणि मग एकदम माझे डोळे उघडले. म्हणजे अरे खरंच की असं पण असू शकतं, असंही होऊ शकतं आणि याची सगळ्याची कल्पना devendra fadnavisanना असू शकते, म्हणून devendra fadnavis कूल आहेत. काय कारण याच्या मागचं हेच तर आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक तर कराच, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईबही करा. पण जसं त्यांनी मला 2-3 गोष्टी सांगितल्या आणि मी हा व्हिडिओ बनवतोय, तुमचं सुद्धा काही मत असणार आहे तर तुमचं मतसुद्धा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा, त्यामुळे त्याला एक बळ मिळतं आणि मला अजून पुढचा व्हिडिओ करायला उद्युक्त करता होऊ शकेन मी. असो, तर त्यांनी जे काही मला मुद्दे दिले त्याच्यावर जो काही मी थोडा बहुत अभ्यास केला त्यातनं मला काय जाणवलं ते मी तुम्हाला सांगतो. आजच आपण खरं तर व्हिडिओ केला की एक 40 एक जागा uddhav thackeray किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना ही 40 जागा मनसेला द्यायला तयार आहे. आता 40 जागा जर का मनसेला द्यायला तयार आहे, मी म्हणतो 40 नाही आणखी 10 वाढवतील, 50ही देतील, पण मनसेकडे जेव्हा अशा पद्धतीचा प्रस्ताव जाईल तेव्हा मनसे काय विचार करेल? मनसे हा विचार करेल की नाही बाबा 40 जागा तुम्ही कोणत्या बेसिसवर देताय, म्हणजे आज माझ्याकडे कोणताही आमदार नाही, खासदार नाही म्हणून देताय की काय?
मनसे असा विचार करेल की शिवसेनेची आधीची स्थिती काय होती, किती मजबूत होती, ते सगळं सोडून द्या, आजची तुमची स्थिती काय आहे हे तुम्ही बघा, माझी स्थिती काय आहे मलाही माहिती आहे. आपण दोघं एका न्यूट्रल पातळीवर आहोत, तेव्हा आपण एका प्लॅटफॉर्मवर येऊयात आणि जागांचं जे आहे ते समसमान वाटप करूयात. या 40 आणि 50 जागा असं काही याचं कॉम्बिनेशन आपल्याला ठरवता येणार नाही, त्यामुळे समसमान. आता अगदी समसमान नाही झालं. एकूण आपल्याला माहिती आहे की मुंबई महापालिकेमध्ये किती प्रभाग आहेत किंवा किती वॉर्ड्स आहेत, तर 227 वॉर्ड्स आहेत. 127 जागा तुमच्याकडे ठेवा, किमान आम्हाला 100 तरी जागा द्या, असं कदाचित मनसे म्हणू शकतं या प्रस्तावावर. हा एक त्यातला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, असं मनसे का म्हणेल, तर मनसे याच्यासाठी म्हणेल कारण मनसेला हे चांगलं माहिती आहे की uddhav thackeray यांना आता raj thackeray हे सोबत यावेत किंवा ते त्यांना सोबत हवे आहेत. त्यामुळे जर तुम्हाला raj thackeray सोबत हवेत तर याचा अर्थ राज ठाकरेंचा तुम्ही पुरेपूर वापर करणार आहात, तुम्ही बॅनरवर सगळीकडे raj thackeray झळकवणार आहात, तुम्ही राज ठाकरेंच्या सगळीकडे सभा घेणार आहात. म्हणजे जर तुम्ही मला 40 किंवा 50 जागा दिल्या तर बाकीच्या ज्या जागा उरतात, म्हणजे साधारणतः 175 177 ज्या काही जागा उरतात, या जागांवर तुम्ही पूर्णतः माझा वापर करणार आहात, माझे बॅनर झळकवणार आहात, माझे प्रचार सगळे करणार आहात. त्यामुळे तुलनेनं जर आपण या सगळ्याचा जर का विचार केला तर 40-50 जागा या मनसेसाठी तोट्याच्या ठरू शकतात असं मनसेकडून सांगण्यात येऊ शकतं. एक भाग. दुसरा जर आपण अजून याच्यामध्ये विचार केला, म्हणजे जेव्हा आपण या सगळ्याचा विचार करतो तेव्हा राज ठाकरेंची जी प्रतिमा आहे, राज ठाकरेंची जी इमेज आहे, इमेज वाईज जर का आपण बघायला गेलं तर राज ठाकरेंचं बोलणं, राज ठाकरेंचा आता त्यांच्या बोलण्याचा परिणाम मतांमध्ये किती होतो जे आतापर्यंत सगळं आपण बोलत आलो, तरी राज ठाकरेंच्या बोलण्यामधून वारं फिरतं, एखादा मुद्दा हा पसरू शकतो आणि त्याचे अनुभव महाराष्ट्राने घेतले, त्याचे अनुभव आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत. त्यामुळे काहीही झालं तरी राज ठाकरेंची प्रतिमा जी आहे ती उजवी ठरते. याला कारण म्हणजे त्यांची प्रसिद्धी म्हणून म्हणा किंवा त्यांची प्रतिभा म्हणून म्हणा, पण raj thackeray हे उजवे ठरतात. या सगळ्याचा जर आपण विचार केला तर raj thackeray असं निश्चित म्हणणार की 40-50 जागा आम्हाला मान्य नाहीत, आम्हाला याच्यापेक्षा जास्त हव्यात, त्या जास्त मग कदाचित ते 90-100 जागांची मागणी करू शकतात असं एकूण त्यांनी जे मला मुद्दे दिले त्या मुद्द्यांवरनं मग माझ्या लक्षात आलं आता ते का आणि कसं आणि यातनं काय होऊ शकतं, कोणते धोकेही असू शकतात राज ठाकरेंच्या दृष्टीनं, तेही आपण बघणार आहोत. आता मुळामध्ये काय आहे की महापालिकेमध्ये एकूण आहे 227 प्रभाग, म्हणजे 227 नगरसेवक हे उमेदवार उभे करायचे आहेत. आता 227 जागांपैकी जर राज ठाकरेंना 40-50 जागा दिल्या तर उरतात किती, तर 175 ते 177 काही जागा उरतात की ज्याच्यावर शिवसेना ठाकरे उद्धव ठाकरेंची शिवसेना लढेल. आता असं जर झालं तर एक लक्षात घ्या की 227 जागा जर असतील मुंबई महापालिकेसाठी तर मग बहुमतासाठी किती आकडा लागतो, तर साधारणतः माझ्या मते, मला एक्झॅक्ट फिगर आत्ता सांगता आली नाही, चुकेलही कदाचित, पण 113चा काहीतरी आकडा आहे. आता 113 जर का बहुमतासाठी लागतंय तर याचा अर्थ ज्याला आपण म्हणतो की विनिंग मार्जिनच्या पलीकडे, विनिंग कॉम्बिनेशनच्या जास्त जागा कोण लढवणार आहे, तर uddhav thackeray लढवणार आहेत किंवा त्यांची शिवसेना लढवणार आहे. आणि 40-50 जागा कोणासाठी असतील तर त्या राज ठाकरेंसाठी असतील. तर त्यामुळे विनिंग कॉम्बिनेशनच्या जास्त जागा या उद्धव ठाकरेंनी जर लढवल्या तर, आणि ते लढवण्याचा का विचार करतायत किंवा ते राज ठाकरेंना 40 किंवा 50 जागाच का देऊ करतायत, जर उद्या राज ठाकरेंनी पलटी मारली, raj thackeray पलटले तर त्याचा फटका हा बसू नाही. म्हणजे एकूण स्वतःला किंवा शिवसेनेला सेक्युअर करण्याची यामागची एक रणनीती आहे. म्हणजे आत्ता आपण मनसेला 40-50 जागा का द्यायच्या, तर तसंही मनसेकडे आत्ता कोणतेही नगरसेवक नाहीत, काही नाही, त्यांच्याकडे ना आमदार आहेत ना खासदार आहेत, आणि म्हणून 40-50 जागा या त्यांच्यासाठी खूप झाल्या असा विचार uddhav thackeray शिवसेना करेल. पण मनसेला हे मान्य होईल का हे बघावं लागेल. आणि उद्या मनसेने जर पलटी मारली तर आपल्याला त्याचा धोका पोचू नये हा विचार उद्धव ठाकरेंची शिवसेना करणार. 100 आज कितीही झालं, आज इतका वेळ का लागतोय, या दोघांमध्ये अजूनही बोलणी का होत नाहीयेत, तर या दोघांमध्ये ना एकमेकांचा एकमेकांवर विश्वास जो लागतो तो विश्वास नाही आहे. आता दोघांना एकत्र यायचं आहे, दोघांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते हे सगळे सांगतायत की आता आपण मनसेबरोबर युती करायची, हे सगळं बरोबर आहे, अगदी मुंबईतलं वातावरण यासाठी सकारात्मक आहे, पण या दोघांमधला जो विश्वास आहे ना एकमेकांबद्दलचा तो नाही आहे. त्यामुळे uddhav thackeray सुद्धा या दृष्टीनं प्रयत्न करतील की उद्या राज ठाकरेंनी पलटी मारली तर शिवसेना सेक्युअर पोझिशनमध्ये पाहिजे, आणि म्हणून त्यांना आपण 40-50 जागा ज्या काही ते मागतील 40 ते 50 याच्यापर्यंत, आणि तो आकडा काही कमी नाही आहे उद्धव ठाकरेंच्या दृष्टीनं.
पण राज ठाकरेंना तो कमी वाटणार आहे याची कारणं मी तुम्हाला आधीच सांगितली आहे. एक तर राज ठाकरेंची इमेज काय आहे त्याबद्दल आपण बोललो. तुम्ही राज ठाकरेंचा पूर्णतः वापर करणार, मग ते तुम्ही 170-75 जागांसाठी वापर करणार हे आपण बोललो. त्यामुळे राज ठाकरे म्हणणार आपण आता सेम प्लॅटफॉर्मवर येऊयात आणि समसमान जागांचं वाटप करूयात. पण त्याला उद्धव ठाकरे शिवसेना तयार होणार नाही, कारण उद्धव ठाकरेंना सुद्धा स्वतःला एक स्वतःच्या शिवसेनेला सेफ सेक्युअर पोझिशन बघावी लागणार आहे. आणि म्हणून तर 40-50चा आकडा जो बाहेर आलेला आहे त्यांच्या बैठकीतनं, जो आपण व्हिडिओतनं सांगितलेला आहे, तो त्यासाठी असू शकणार आहे. दुसरी यातली गोष्ट काय आहे माहिती का, की जेव्हा आपण विनिंग कॉम्बिनेशनच्या पुढे जेव्हा जागा लढवतो आणि त्यातल्या जर का खरंच जागा या युतीमुळे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे युतीमुळे निश्चितच एक मराठी टक्का, म्हणजे जसं सर्वे सांगतायत तसं एक 52 ते 54% मतदान जर का राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आणि मनसेला झालं तर, आणि जास्त जागा जर उद्धव ठाकरेंनी जिंकल्या तर काय होणार आहे, तर राज ठाकरे यांचा उद्या सपोर्ट असला काय आणि नसला काय, उद्धव ठाकरे शिवसेनेला मग काहीही फरक पडणार नाही. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे जर का 113ची आकडा हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने गाठला तर उद्या राज ठाकरे हे बरोबर असले काय आणि नसले काय तो फरक त्यांना पडणार नाही. आणि उद्या राज ठाकरेंनी काही वेगळी भूमिका घेतली तर आपण काँग्रेसला सुद्धा याच्यामध्ये थोड्या बहुत सपोर्टसाठी घेऊ शकतो, ही स्पेस त्यातनं तयार होते. आणि म्हणून अधिकाधिक जागा लढवण्याकडे उद्धव ठाकरे शिवसेनेचा कल आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की मराठीचा प्रभाव असणारे जे प्रभाग आहेत ते जवळपास म्हणजे आता वरळी आहे, लालबाग आहे, माहीम आहे, माटुंगा आहे, इकडे जोगेश्वरी, घाटकोपर, दिंडोशी म्हणजे गोरेगाव, तिकडे बोरिवली, असे जवळपास 110 मराठी प्रभाव असणारे प्रभाग आहेत. त्यामुळे अधिकाधिक जागा लढवून अधिकाधिक जागा जिंकण्याकडे उद्धव ठाकरेंचा कल असणार आहे. उद्या कोणताही दगाफटका राज ठाकरेंकडनं जरी झाला आणि नाही झाला तरी उद्या राज ठाकरेंना सुद्धा आपल्याला जर का कुठं थोपवायची वेळ आली तर ते थोपवता येऊ शकतं. म्हणून अधिकाधिक जागा निवडून येणं, राज ठाकरे जरी गेले ते आपल्याबरोबर असले काय नसले काय, जरी गेले तरी काँग्रेसला जर कमी अधिक काही जागा पडल्या तर काँग्रेसला बरोबर घेऊन आपल्याला महापालिकेवर सत्ता आणता येऊ शकते. ही त्यातल्या मागे सगळी आकडेमोडाची गणित आहे आणि ती गणितं पक्ष म्हणून उद्धव ठाकरेंना विचारात घ्यावीच लागणार आहेत. नुसतं भावनिकतेवर राजकारण चालत नाही. महाराष्ट्राला वाटतं, मराठी मनांना वाटतंय म्हणून राजकारण होत नाही. असं जर वाटलं असतं तर हे दोघं 2006मध्ये एकतर फुटलेही नसते किंवा त्याच्यानंतर लगेच एकमेकांच्या बरोबर जुळवूनही घेतलं असतं. पण असं भावनिकतेवर राजकारण होत नाही. इथं गणितच ही महत्त्वाची ठरतात. म्हणून आपण जर बघितलं तर uddhav thackeray या सगळ्याचा विचार करतायत. आता uddhav thackeray जसं raj thackeray म्हणतील की आम्हाला एवढ्या जागा द्या, त्याचा विचार uddhav thackeray का नाही करणार? तर uddhav thackeray कदाचित जर असं झालं की चला तुम्ही 100 जागा घ्या, आम्ही काय पुढच्या 127 जागा लढवतो, असं जर झालं तर उद्या raj thackeray हे डोईजड होतील. सत्तेमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंना ते अडचणीचे होतील आणि उद्धव ठाकरेंना काहीही झालं तरी राज ठाकरेंची जी इमेज आहे ती किंग मेकरची होऊ द्यायची नाही. जर ती इमेज किंग मेकरची झाली आणि जर का ते समसमान जागेंवर लढले आणि तशा जागा जर का आल्या तर उद्या raj thackeray हे उद्धव ठाकरेंसाठी अडचणीचे ठरू शकतात. अगदी सत्तेमध्ये सुद्धा ते अडचणीचे ठरू शकतात. आणि म्हणूनच ह्या सगळ्याची कॅल्क्युलेशन्स ही मुख्यमंत्री devendra fadnavis यांना माहिती आहेत. आपण या महाराष्ट्रामध्ये चाणक्य कुणाला म्हणतो तर एक शरद पवारांना चाणक्य म्हटलं जातं. पण शरद पवारांनंतर जर दुसरं जर कोणी चाणक्य असेल तर ते devendra fadnavis आहे. देवेंद्र फडणवीसांना ही राजकीय गणितं फार पक्की त्यांच्या डोक्यामध्ये आहेत. आणि याशिवाय या पलीकडे शिवसेना uddhav thackeray काय पद्धतीने विचार करतात, ते काय पद्धतीची आकडेमोड करू शकतात, ते काय गणित मांडू शकतात, हे पक्क देवेंद्र फडणवीसांना ठाऊक आहे. आणि म्हणूनच त्यांना हे पक्क माहिती आहे की या कॉम्बिनेशनमध्ये uddhav thackeray आणि raj thackeray हे एकत्र येऊ शकत नाहीत. आणि म्हणून इतक्या सगळ्या चर्चा चालू आहे, सकारात्मक वातावरण चालू आहे, अगदी यांनी भेट घेतली, यांचं फोनवर बोलणं झालंय, असं कितीही संजय राऊत जरी म्हणाले तरीही devendra fadnavis कुठेही प्रतिक्रिया देत नाहीत किंवा देवेंद्र फडणवीसांच्या चेहऱ्यावरची रेघ सुद्धा हलत नाही. कोणी प्रतिक्रिया विचारली तर ते म्हणतात की ठीक आहे, दोन भाऊ एकत्र येत असतील तर आनंदच आहे. एकदा तर ते असंही म्हणाले होते की ही योग्य वेळ नाही आहे. त्यांच्या या विधानाच्या मागे बरंच काही अर्थ होता. तो अर्थ मला जे काही आमच्या ऑफिसमध्ये येऊन गेले ज्येष्ठ पत्रकार त्यांच्या सगळ्या बोलण्यातनं तो उलगडायला लागला. जेव्हा मी तो सगळा अभ्यास करतोय, हा जेव्हा मी सगळा विचार मांडला, विचार अभ्यास सुरू केला, तेव्हा मला हे सगळं कळायला लागलं की वरवरचा दोन्ही पक्ष विचार करणार नाही. उद्धव ठाकरेंनाही आज त्यांच्यासाठी ही लढाई म्हणजे काय म्हणतात त्याला, मरो या जिंकोची लढाई आहे. एक वेळ do or die, जिंकावंच लागणार आहे, नाही तर आपण मरू, हे उद्धव ठाकरेंना पूर्ण माहिती आहे. काहीही झालं तरी मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवायचीच आहे. मग त्याच्यासाठी आता मायक्रो विचार करावा लागेल, मायक्रो प्लॅनिंग करावं लागेल. आणि मी त्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, आदित्य ठाकरेंच्या लीडमध्ये हे सगळं आता प्लॅनिंग सुरू आहे. पुढच्या सगळी रणनीती जी आहे ती आदित्य ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली लढवली जाणार आहे. तरुण नेतृत्व याच्यामध्ये उतरवलं जाणार आहे. पण या सगळ्या पॉसिबिलिटीज आहेत आणि हे देवेंद्र फडणवीसांना माहिती आहे आणि म्हणूनच devendra fadnavis एकदम कूल आहे. त्यांना माहिती आहे की काही होणार नाही आहे, ही कॉम्बिनेशन जुळणारच नाही आहे, हे गणितच जुळणार नाही. कारण uddhav thackeray काही झालं तरी राज ठाकरेंना 101 जागा सोडू शकत नाही, अगदी 80-90 सुद्धा सोडू शकत नाही. सोडल्या तर 40-50 सोडतील, त्या सोडल्या तर याच्यामध्ये राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये विचार केला तर ते राज ठाकरेंच्या मनसेसाठी तोट्याचं जाऊ शकतं. जास्त दिला तर उद्धव ठाकरेंना ते धोक्याचं असू शकतं. उद्या जर raj thackeray किंग मेकर झाले तर उद्धव ठाकरेंची पोझिशन काय राहिली, अशी देखील स्थिती येऊ शकते. या सगळ्याचा सेक्युअर्ड विचार करणं उद्धव ठाकरेंना गरजेचं आहे आणि ही सगळी कॉम्बिनेशन्स परमिटेशन्स ही देवेंद्र फडणवीसांना कळलेली आहेत, माहिती आहेत, म्हणून devendra fadnavis कूल आहे. मिळालं उत्तर तुम्हाला, devendra fadnavis का कूल आहेत? दुसरं एक कारण मला असं वाटतं या सगळ्या मागचं की मुळात हे जे दोन भाऊ आहेत, हे दोघं भाऊ काही फार एकमेकांच्या प्रेमाचे भाऊ नाही आहेत. जर हे एकमेकांच्या प्रेमाचे भाऊ असते तर ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबरच्या शिवसेनेमध्ये हे दोघं जेव्हा होते तेव्हा ते गुण्यागोविंदाने नांदले असते, ते प्रेमाने राहिले असते, त्यावेळच्या सत्तेतला वाटा जसा येईल तसा त्यांनी स्वीकारला असता. पण तसं नाही आहे, हे फार काही प्रेमाचे भाऊ नाही आहेत. आणि म्हणूनच राज ठाकरे शिवसेनेतनं का बाहेर पडले? त्यांनी जे एक वाक्य वापरलं होतं ते अत्यंत गंभीर वाक्य होतं की माझा राग विठ्ठलावर नाही आहे, विठ्ठलाच्या भोवती जे बडवे आहेत त्यांच्यावर माझा राग आहे, असं बोलून राज ठाकरे बाहेर पडलेले होते. त्यामुळे हे काही फार प्रेमाचे संबंध नाही आहेत. हे आत्ता जरी यांनी कितीही आव आणला, प्रेमाचा आव आणला, उसना अवसान आणलं, सगळं जरी केलं, युती जरी केली, तरी पुढे जाऊन काय अडचणी येणार आहेत, त्या सत्तेमध्ये येणार आहेत, त्या नातं म्हणूनही येणार आहेत, त्या भावनिकदृष्ट्याही येणार आहेत आणि संघटना म्हणूनही येणार आहेत, याची पूर्ण कल्पना ही devendra fadnavis यांना आहे. आणि म्हणूनच devendra fadnavis हे एकदम कूल आहेत. का? दोन कारणं तर इतकी मेजर आपल्याला कळलेली आहेत की devendra fadnavis इतके कूल का आहेत. आणि म्हणून जे आहे devendra fadnavisanनी जी राज ठाकरेंनी जी devendra fadnavisanची जी भेट घेतली हे याचाच एक भाग आहे, कारण हे राज ठाकरेंनाही माहिती आहे. म्हणजे जसं उद्धव ठाकरेंना माहिती आहे आपला भाऊ कसा आहे, तसं राज ठाकरेंना माहिती आहे आपला भाऊ कसा आहे, आपले किती मधुर प्रेमाचे संबंध आहेत हे दोघांना एकमेकांना माहिती आहे. हे बघा, लग्न कार्यामध्ये ते एकमेक जेव्हा भेटतात, एकमेकांची विचारपूस करतात, हा भाग खूप वेगळा आहे. पण यांच्यामध्ये जर का खूप प्रेमाचे काय मधुर संबंध जर चांगले असते तर 2006 नंतर यांच्यामध्ये कायम वारंवार संवाद झाले असते. भले दोन पक्ष वेगळे असते तरी संवाद झाले असते, पण यांच्यामध्ये कधीच संवाद झाले नाहीत. त्यामुळे हे devendra fadnavisanना माहिती आहे की यांचे किती प्रेमाचे संबंध आहेत. मग राज ठाकरे devendra fadnavisanना भेटायला का जातात याच्या मागचं कारण असं आहे, मग राज ठाकरे असा विचार करत असतात की ही कॉम्बिनेशन्स जमणं अवघड आहे, मग आपल्यामध्ये जर का जो एक प्रोफेशनल, ज्याला एक प्रोफेशनलिझम ज्या व्यक्तीमध्ये आहे, ज्या पक्षामध्ये आहे, त्या devendra fadnavisanबरोबर किंवा भाजपबरोबर किंवा एकनाथ शिंदेच्या बरोबर जर आपण गेलो तर आपल्या पक्षाला कदाचित याचा बेनिफिट, फायदा हा मिळू शकतो, असं राज ठाकरेंना वाटू शकतं. म्हणून राज ठाकरे हे आत्ता सर्व बाजूंनी चाचपणी करून बघताय. मनसेचा नेमका फायदा कसा होईल, तो कुठे गेल्याने होईल, कुठे आपण ज्याला सगळ्या अर्थांनी आपले संबंध हे जुळू शकतील, ते मानसिक लेवलवर, ते नात्याच्या लेवलवर, ते पक्षाच्या लेवलवर, ते सत्तेच्या लेवलवर कुठे जुळू शकतील याचा सगळा अंदाज आत्ता राज ठाकरेही घेत आहेत आणि उद्धव ठाकरेही घेत आहेत. उद्धव ठाकरेंना आज कितीही झालं तरी त्यांचा पक्ष काही संपलेला नाही आहे. आज 20 आमदार त्यांच्याबरोबर आहेत, 9 खासदार त्यांच्याबरोबर आहेत. त्यामुळे आहे या पक्षाला कुठेही फटका न बसता, तोटा न होता किंवा आपल्या पक्षावर कोणी हवी होईल असंही होऊन चालणार नाही आहे, याची दक्षता ही उद्धव ठाकरेंना घ्यायची आहे. आणि ही सगळी कॉम्बिनेशन्स जो जाणून आहे ते म्हणजे devendra fadnavis. त्यांना हे वाटतंय किंवा त्यांना हे पडद्यामागे काय घडू शकतंय हे त्यांना कळतंय, त्यांना हे माहिती आहे की हे दोन भाऊ काहीही झालं, कितीही कॉम्बिनेशन जुळवली तरी एकत्र येऊ शकत नाहीत आणि म्हणून devendra fadnavis हे एकदम कूल आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.